नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon Pune या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज lasalgaon बाजार समितीमध्ये लाल कांद्यासाठी, उन्हाळा कांद्यासाठी बाजारभाव काय निघाले, कांद्याची आवक कशी आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळपास बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून मी जेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तुम्ही शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 8 मार्च 2024 शुक्रवार रोजीचे बाजारभाव आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकूण आवक 250 नगांची झाली आहे. लाल कांद्यासाठी 225 नग आणि उन्हाळा कांद्यासाठी 25 नग अशी टोटल कांदा आवक 250 नगांची झालेली आहे. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर 4000 क्विंटलची दाखल झाली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर बाजार समिती lasalgaon या ठिकाणी लाल कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1971 आणि सरासरी 1800 रुपयापर्यंतची मार्केट चालू आहे. त्यानंतर उन्हाळा कांद्यासाठी कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1899 आणि सरासरी 1800 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. कमीत कमी सरासरी दरामध्ये फार मोठी तफावत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज आवक 2 क्विंटलची दाखल झाली. त्याला बाजारभाव कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 1600 आणि सरासरी 1550 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. यानंतरच्या व्हिडिओमध्ये ज्या काही बाजार समित्या चालू राहतील त्यांच्या लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या जाणार आहे. तोपर्यंत इथेच थांबतोय. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.